तो दोस्तो, आज आहे संडे आणि आज संडेला बघूया जेवणाला काय आहे. आज मला प्रचंड भूक लागलेली आहे. भुकेने पोटात कावळे वरडायले. तर ताटाला लावलेला आहे कांदा आणि लिंबू. कांदा लिंबू लावल्यावर तुम्ही ओळखलंच असेल की आज काय आहे. तर कांदावर टाकलेला आहे दही. तर हे आपलं मस्त सलाड तयार झालेलं आहे, सलाद. आणि हा आहे भात. तुम्हाला माहितीच आहे मी भात थोडाच खातो. हा मऊ आणि लुसलुशीत भात आहे. तर बघूया तिसरा पदार्थ काय आहे. तर ही आहे गरमागरम लुसलुशीत गव्हाची चपाती. ह्या चपातीमध्ये आहे प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फायबर. तर चला आता चौथा पदार्थ काय आहे ते बघूया. तर हा आहे गरमागरम तांबडा रस्सा. रश्श्यावरनं तर ओळखा की आज काय स्पेशल आहे ते. तर पहिला रस्सा घेऊया ताटात. काय मस्त कट आलेला आहे. असं हॉटेलसारखं घरातच जर कोणी बनविलं असेल तर खाण्यासाठी तर आपण तयारच असतो. तर चला हा कट घेऊया. मस्त वरचा तवंग, किती छान असा लाल कट आलेला आहे. तर हा रस्सा आपण लावूया ताटाजवळ. आणि हे आहे चौथा पदार्थ. काय आहे तर हे आहे बोकडाचं लुसलुशीत मटण. आमच्या इथं बोकडाचं छान असं मटण मिळतं, जे मी एकाच दुकानातनं जाऊन घेऊन येतो आणि त्याला सांगतो की मला फक्त मऊ मऊ लागतं, मला हाडं अजिबात द्यायची नाही. मग तो जसं पाहिजे तसं देतो, त्यामुळे मी त्याच्यातच घेतो. ज्या दिवशी तो हाडं देईल त्या दिवशी मी त्याच्यात जात नाही. दुसऱ्या दिवशी त्याला स्पष्ट सांगतो, तू मला हाडं दिलंस त्यामुळे मी येणार नाही. मग तो तिसऱ्या वेळेस छानपैकी असं मऊसूत मटण कापून देतो मांडीचं. तर हे आहे बोकडाच्या मांडीचं मटण. तर चला आज संडेचं स्पेशल असं मटण चपाती भात खाऊया. तुम्ही पण या. Thank you.